घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला सर्व कार्यामध्ये, सर्व कामामध्ये, कोर्ट कचेरी सर्व काम आले त्याच्यात त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम यश येण्यासाठी, हाताला यश येत नाही, कुठल्या कामाला गेलं की परत अपयश येतं, याच्यासाठी तुम्हाला नाराज व्हावं लागतं आणि काम होत नाहीत, त्याच्यासाठी एक तोडगा सांगत आहे. तर तोडगा करायचा आहे काय आणि कसा करायचा, नक्षत्र कुठलं आहे, हे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर काय करायचं तुम्हाला सर्व कार्यासाठी होण्यासाठी आणि सर्व लोकांच्या मन मनात वाढण्यासाठी, आपला राग द्वेष आपला काढून टाकण्यासाठी, आपलं राग काढून त्यानं आपल्याला जवळ बोलून आपल्या घरच्यासारखं त्यानं आपल्याला काम केलं पाहिजे. तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, पुष्य नक्षत्राची वाट बघायची. कुठलंही पुष्य नक्षत्र असू द्या, प्रत्येक महिन्यातलं पुष्य नक्षत्र असं, पुष्य नक्षत्राच्या मध्यभागी तुम्हाला आंघोळ स्नान करून गुंजाच्या झाडाकडे जायचे. पांढरे गुंज असले तर एकदम अतिउत्तम. पांढऱ्या गुंजाच्या झाडाकडे जाऊन तुम्हाला त्याची पूजापाठ करून त्याची उत्तर दिशेकडे एक मुळीचा तुकडा आणायचा. ईदभर आणा, हातभर आणा, टुचभर आणा, किती आणायचे ते आणा. पवित्र घेऊन मुळी घेऊन घरी यायचं. त्याची लाल कपड्यावर स्वाहाचा जप करायचा. मुळी काढताना बी स्वाहा स्वाहाचा जप करून हात जोडून त्या वनस्पतीला सांगायचं, हे वनस्पती देवराया, जग कल्याणासाठी तुम्ही माझ्या संकट चला आणि माझं एवढं कार्य सिद्धीला न्या, असं बोलून तुम्हाला ती मुळीची तुकडे घेऊन घरी यायचे. जाताना येताना तुम्ही स्वतःहून कुणाला बोलू नका. त्यानं होऊन मोर्चेनं जरी बोलला कुठल्या कामात, त्याला काही उत्तर देऊ नका, प्रत्युत्तर. तुम्ही आपल्या कामात जावा आणि त्याला परत भेटल्यावर म्हणा की माझं काम होतं. आणि त्या मुळीचा वापर कसा करायचा मित्रांनो, एक तुकडा तुम्हाला गळेत कमरेला असं असा बांधून घ्यायचा आहे. बघा, ही एक तुकडा मी वनस्पतीचा बांधलेला आहे गळेत. असा एक वनस्पती तुम्हाला गळेत बांधायचा, लाजायचं काही गरज नाही, गळेत बांधायची. आणि ती जर तुकडा मोठा असला तर दुधामध्ये उघडून तुम्हाला कपाळाला टिळा लावून जायचे. तर सर्व कामात तुम्हाला यश आणि सर्व कामात तुमचे कामं होतील फत्ते, ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही शंका नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण भेटू दुसरा दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला, राम राम.